लोकसभा निवडणुकीत जो प्रकार झाला तो उद्धव साहेबांनी, आदरणीय पक्षप्रमुखांनी जाहीर व्यासपीठावरून त्यांना आवाहन केलं होतं काँग्रेसच्या इथल्या खासदार <clears throat> सन्माननीय प्रणितीताई शिंदेना की ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये त्यांनी स्वतः इथं येऊन त्यांना निवडून आणण्यात एक सिंहाचा वाटा घेतला होता, तो लक्षात तरी घेऊन किमान त्यांनी विधानसभेमध्ये काम करायला पाहिजे होतं, युती आघाडी धर्म पाळलेला पाहिजे पाळायला पाहिजे होता. पण तो अचानक शेवटच्या दिवशी आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेब आणि सन्माननीय प्रणितीताई या दोघांनी मिळून जो डिक्लेरेशन जे दिलं आहे, अपक्ष उमेदवाराला पाठिंबा आणि आमचाच उमेदवार अपक्ष आहे, <clears throat> हा काँग्रेसचा अधिकृत उमेदवार आहे असं जे सांगितलं, त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये न निव मतदानावर परिणाम झाला आणि आमच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला. याला एकमेव कारणीभूत ठरला ते तो प्रकार आणि त्यामुळं शिवसैनिक हा पूर्ण नाराज झालेला आहे, तो उद्विग्न झालेला आहे आणि तो शिवसैनिक आता चिंतन चिंतन करतोय की आपण ज्याप्रमाणे बी जे पीला वाढवलं, बी जे पीने बॅकस्टॅबिंग केलं, मिंदे गटाने बॅकस्टॅबिंग केलं, किती बॅकस्टॅबिंग आपण सहन करायचं आणि दुसऱ्यांना निवडून द्यायचं. केवळ लोकसभेमध्ये ज्या निवडणूक ज्या म जे खासदार निवडून आले महाराष्ट्रामध्ये ते ओनली अँड ओनली फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्रीयुत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा करिश्मा जो होता त्या करिश्मेमुळं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे खासदार निवडून आले आणि ते त्यांनी जर बाजूला ठेवून जर अशा पद्धतीनं जर बॅकस्टॅबिंग करायचा प्रयत्न करतायत, विश्वासघात करायचा प्रयत्न या निमित्तानं झालेला आहे, त्यामुळं आम्ही सगळे उद्विग्न आहोत, शिवसैनिक सगळे नाराज आहेत. त्याच्यामुळं आम्ही असं ठरवलं आहे की आता यापुढं आता नाही, आता आघाडी नको आम्हाला, आम्ही स्वबळावर लढायला तयार आहे. आम्ही उद्धवजींना आम्ही विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, कळकळीची आमची विनंती राहील की आमचे पक्ष प्र आमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यामार्फत आम्ही त्यांना सांगू इच्छितो की साहेब आता बस झालं, आता यापुढं जे काही निवडणुका होतील ते तुम्ही एक धगधगती मशाल आमच्या हातात दिलेला आहे. प्रबोधनकार ठाकरेंचे विचार, बाळासाहेबांचे विचार एकत्रित घेऊन तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र हे समतेचं हिंदुत्व घेऊन बांधायला निघाला आहेत आणि तुमच्यासारख्या अशा नेत्याला जर यांनी तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या उमेदवारांना जर हे त्रास देत असतील तर निश्चितपणे आम्ही यापुढं त्यांचं काम करू इच्छित नाही. त्या या आम्हाला मो मो मोकळं करा आणि येणाऱ्या निवडणुका ह्या स्वबळावर व्हायला पाहिजेत अशी आम्ही नम्र विनंती आम्ही त्यांना कळवलेली आहे. आणि ते आता ते जे घेतील निर्णय त्या नि त्या निर्णयाप्रमाणे आम्ही पुढचा शिवसैनिक हा वाट बघेल आणि काम करेल.
मोकळं करा म्हणजे.